ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बिद्याल येथील नागरी सत्कार कार्यक्रमात गोरे यांनी विरोधकांना थेट इशाराच दिला आहे आता मी बोलायचे नाही ठरवले आहे पण कार्यक्रम करायचं ठरवलं आहे अनेक जण मला आत्ता सांगता माझा संबंध नाही पण कोणी काय केलं याचा सगळा हिशोब माझ्याकडे आहे अनेक षडयंत्र माझ्या विरोधात झाली ती सगळी सहन केली पण शेवटचं षडयंत्र माझ्या विरोधात झालं त्याचा पुरावा माझ्याकडे आहे त्यामुळे कोणाचा कार्यक्रम कधी लागतो आहे एवढाच विषय आहे अनेक जण देवेंद्र फडणवीस यांच्यात जाऊन पाया पडले आम्हाला वाचवा म्हणाले त्यामुळे आजपर्यंतचा इतिहास आहे षडयंत्र करणारा कधीही जिंकलेला नाही असा विरोधकांना इशारा जयकुमार गोरे यांनी आपल्या भाषणातून दिला आहे होतं तिथं मी आता पोचलेलो तिथं मी पोचलो हे सगळं मी बघितलं आता फक्त माझ्या पुढे एकच उद्दिष्ट आहे पण मी नवीन जीवन दिलं थोडा मोठा ऍक्सिडेंट झाला त्यातून पुन्हा उभा राहिलो तेव्हाही घडी म्हणत होतो आता नीट चालल का नाही नीट जमल का नाही नीट बोलल का नाही आता पहिल्यासारखं काम जमल का नाही त्याच्यात देवाने मला पुन्हा उभा केला आज ताकदीनं तुमच्या सगळ्यांच्या पुढे उभा आहे मग एवढ्या संकटातूनच जेव्हा जयकुमार इथं येतो तेव्हा देवाने पण माझ्याकडून काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत देवाला पण माझ्याकडून काय करून घ्यायचंय आणि ते करून घेण्यासाठी परमेश्वर माझ्या पाठीशी उभा आहे त्यामुळे मी एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेन कुणी किती देव पाण्यात घालू द्या पण जे उद्दिष्ट मला परमेश्वरानं माझ्या पक्षानं माझ्या नेत्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण झाल्याशिवाय जयकुमार गोरे थांबणार नाही हे मात्र मी नक्की आपल्याला या निमित्तानं सांगतोय तर बाकी बाकीचं सगळं बाजूला ठेवा आपण सगळे मिळून या तालुक्याच्या विकासासाठी या माझ्या महान गडावच्या मातीसाठी आणि या राज्यासाठी आपण सगळे मिळून विकासाचा संकल्प घेऊन पुढे चाललोय त्या संकल्पात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता मला काय व्हाय हे या दिवशी मी मनापासून सांगेन पत्रकार बंधू बसले होते बोलताना त्यांना वाटलं मी कुणाला बोलतोय काय कुणाला सांगतोय काय काळजी करू नका आता मी ठरवले बोलायचं आता कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे त्यामुळे जे काय घडणार ते घडणार आहे तेव्हा अनेक लोक अनेक लोक सांगतात की मी नाही बाबा त्यात मी नव्हतो बाबा त्यात सांगतात सगळेजण माझा काही संबंध बर का परवा आता एक गडी पाच घरातलं कुणाकुणाला पाठवून दिलं आणि साहेबांचा पाया पडले माझा काही संबंध नाही बघत आहेत आम्ही काहीच केलं नाही पण कुणी काय काय केलंय याचा सगळ्याचा सगळा हिशोब माझ्याकडला सुदैवान बघा कसे वेळ असते नियतीनं दहा षडयंत्र गर। माझ्या विरोधातली केली प्रत्येक वेळी मी सहन केलं पण जेव्हा अकरावन शेवटचं षडयंत्र जेव्हा माझ्यावर आलं त्या षडयंत्राचा प्रत्येक शब्दाचा शब्दा परवाच माझ्याकडे आहे कोण कुठं बसला कोण कुठं बोलला कुणी काय षडयंत्र ठरलं कुणाला किती पैसे द्यायचं ठरलं कुणाला कसं ठरलं कोण गे कुठं गेलं कोण कुठं कुणाला सोबत घेतलं आणि कसं ठरलं होत या सगळ्याच सगळे आणि हे सगळे पुरावे त्यांनीच माझ्याकडे दिले आता वाट बघतोय फक्त कुणाचा कार्यक्रम कधी लागतो एवढाच विषय अनेक घरी जाऊन फडणवीस साहेबांच्या पाया पडले आम्हाला वाचवा म्हणून सांगितले माझं एवढंच सांगणंय जयकुमार गोलेच्या दमय सगळं सहन करायची सगळं भोगलंय सगळं सहन केलंय जयकुमार गोऱ्हेनं सहन केलं ना त्यातला एक टक्का सहन करून दाखवा एक टक्का सहन करून दाखवा एकच टक्का आयुष्यावर संघर्ष केला आणि आयुष्यावर संघर्ष केला सत्तेच्या विरोधात केला तिकडे सत्ता असताना माझ्याकडे काही नसताना मी संघर्ष केलाय आणि हा संघर्ष करून सुद्धा हा जयकुमार गोरे उभा आहे एकदा फक्त माझ्याशी असं एकदा मैदानात येऊन लढून दाखवा दा किती दिवस षडयंत्र करणार आणि आजपर्यंत इतिहास आहे आजपर्यंत इतिहास आहे षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकू शकला नाही लक्षात ठेवा मग शकुनी मामांच्या पासून आजपर्यंत रावणापासून आजपर्यंतचा इतिहास आपण बघा षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकला नाही त्याला मिळालेला आनंद आसुरी आनंद हा तात्पुरता आनंद असतो त्यामुळे शेर्याचं कधी जिंकलंय हे सत्य हे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका